तर पाहूया जन आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झालेले कार्यकर्ते आणि नेते यांच्या प्रतिक्रिया.
जय आदिवासी. आज आपल्या राज्यातून शहापूर ते मंत्रालय मुंबई असा जे मोर्चाचं आयोजन झालेलं आहे, ते लकीभाऊ जाधव यांच्या नेतृत्वात झालेलं आहे आणि त्यासाठी राज्यातून सगळं सर्व जिल्ह्यातून बरेचसे आदिवासी बांधव एकजुटीने सामील झालेले आहेत. तर ह्या माध्यमातून एवढंच सांगावंसं वाटतं की जे आज बंजारा समाज आदिवासी ST प्रवर्गातून जे आरक्षण मागत आहे, तर ते बंजारा समाज आणि धनगर समाज यांना मी सांगू इच्छितो की हे तुम्हाला सरकार दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे आणि तुम्ही आदिवासी समाजामध्ये आरक्षण मागताय, त्याचा अभ्यास जर तुम्ही केला असेल तर तुम्ही जे हैदराबाद गॅझेटचा विषय जो आहे तो जर मांडताय, तर मग संविधान काय आहे? जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलंय, त्या संविधानावर आपला हा देश चालत असतो आणि तुमच्यामध्ये आणि आमच्यामध्ये फक्त भांडणं करायचं, भांडणं लावायचं काम चालू आहे आणि ते भांडणाचा दोघांचंही नुकसान होणार आहे. एक आदिवासी समाजाकडे जर शर्ट असेल तर धनगर समाज आणि बंजारा समाजाकडे पॅन्ट आहे किंवा लेंगा आहे. तर हे सरकार एवढंच पाहत आहे की बाबा तुम्ही दोघे भांडणं करा, दोघांचे कपडे फाडा आणि माझ्याकडे या आणि जेव्हा तुम्हाला शर्ट किंवा पॅन्ट दिली जाईल त्यांच्याकडून, तेव्हा ते सांगतील ते त्या प्रकारचं काम तुम्हाला करावं लागेल. त्यांचे म्हणजे हे एकंदरीत गुलामगिरीकडे चाललेला ही वाटचाल आहे. तर ह्याला आमचा पूर्णपणे निषेध करतोय आम्ही या गोष्टीचा आणि विरोध करतोय. आणि सरकारला एवढं सांगू इच्छितो का जो आदिवासी आमचा राजा आहे, आदिवासी जो समाज आहे, हा जंगल दऱ्यात खोऱ्यात राहणारा माणूस आहे आणि तिकडून जंगलातूनच किंवा डोंगर दऱ्यातूनच मुंबई सारख्या मोठ्या सिटीला किंवा इतर शहर आहेत यांना पाणी, रस्ते, जे हायवे रोड गेलेले आहेत, रेल्वे ह्या आदिवासींच्या जागेतूनच गेलेले आहेत, जागेतच हे पाण्याचे डॅम बनलेले आहेत. तर तुम्ही एवढे समजून चाला की आदिवासी कुठं कमी नाहीये. आदिवासींनी जर ठरवलं तर सगळी यंत्रणा बंद पाडू शकते. आणि धनंजय मुंडे साहेबांना मी सांगू इच्छितो की जेव्हा तुमच्यावर जे बीडमध्ये झालेलं प्रकरण सरपंचाचं होतं, त्याच्यातून तुम्ही पळ काढत होतात आणि तुमच्यावर बरेचसे गुन्हे किंवा हे दाखल झाले. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया मॅडम यांनी सुद्धा तुमच्यावर रोखठोक आणि समोर समोर मीडियाच्या माध्यमातून प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यावेळेस तुम्ही इथे मुंबईला आले आणि कुठं पाया पडले आणि कुठं नाही गेले आणि बंजारा समाजाला भडकवलं. तर बंजारा समाज पण एवढा काय दूधखुळा नाहीये. हे भडकवणारे लोक काय करतात, आपली कुठेतरी शान टिकावी, कोणीतरी त्यांच्या डोक्यावर हात ठेवला असेल तर बाबा तू बोल आता, गप्प राहू नको, तरच तू या सरकारवर टिकशील. आज त्यांचं मंत्रीपद गेलं, सगळ्या काही गोष्टी झाल्या, तर ह्या माणसांनी शांत बसावं आणि आदिवासींच्या नादी लागू नये हीच विनंती करतो. आणि उलगुलान आमचं जारी है, जारी रहेगा. लक्की भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. जय आदिवासी.